हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन युट्यूब व्हिडिओमध्ये. ए ओरडू नका ना. तर आज तुम्ही काय बनवणार आहे?
अंडा करी,
अंडा करी, Egg curry.
Egg curry.
हां, तर त्याचा व्हिडिओ आम्ही शूट करणार आहे. सो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
एक इथं एवढंच काय तर चालूच आहे का व्हिडिओ?
हो, मी भात घालू का?
तू भात घाल.
सगळं व्हिडिओमध्ये तुमचाच आवाज ऐकू.
अजून कोणती लाईट? हे बघ, ती लाईट चालू कर.
चेहरे से तर ह्यांनी काय जे करताय तुम्ही कांदा चिरतात तोपर्यंत मी राईस घालते.
हिचा हात बघ कुठं घातलाय, हात बघ कुठं घातलाय.
दोष
घ्यावे जाणून सत्वर, जैसे जासे कर. मला
फळ देतो ईश्वर. ए असे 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 म्हणतात ना, काय बिहारी लोक वगैरे असतात ना, त्याने आता जेठालाल ईश्वर ईश्वर नाही ईश्वर.
आईला जोरात येते की भजन हा. त्यासनी मराठी येत नाही, इंग्लिश
मराठी येत नाही, हिंदी.
आहे ते मराठी गाणं गाते की
होच की, हिंदीत बी तसंच म्हणते ते.
अयो म्हटलं कापलं यात मी लसूण कसा सोलू.
हे जीवनाचे सारे
आयफोन मध्ये लयच गोरं दिसत असं मला वाटत नाही का आपण गोरच आहे.
अरे वरण पडचाल खाली, जरा खाली बसा तुम्ही, उतरा दोघीने
मी ह्या लाइटिंग लावून ना साडीचा व्लॉग शूट करणार आहे.
डायनिंग टेबलवरून खाली उतरा. तू जाग, तू जाग तिथे, माझ्या संग बोलू नको, जा बोलूच नको तू मम्मी संगच तुझ्या.
घ्यायचं कोथिंबीर अजून
हम्म कांदा आपल्याला लागणार एवढा कांदा,
थोडा भाजीत घालाय ठेवायचा वे.
हा थोडा भाजीत घालायला ठेवायचा. टमाटा तर पूर्ण टाकायचा आहे, टमाटा नंतर घ्यायचाच नाही. टमाटा घ्यायचा, उचलायचा कशाला, असंच उचलू.
घ्या ना, असू दे.
ह्यात बसेल का हे सगळं?
बसतंय.
ओके.
अजून
लसूण, लसूण लय झालं.
सगळे एकदमच बनवायचं आहे.
नाही नाही, लसूण लय झालंय.
हां,
ओके झालं, ओके ठीक आहे, एवढंच.
कढीपत्ता, कोथिंबीर, मिरची.
कढीपत्ता नाही, कोथिंबीर टाकली आहे ना खाली. मिरची नको, नाही नाही, मिरची तरी सुद्धा दोन चार टाकूया, त्यात दोन चार टाकूया, मिरच्या चार ठीक आहे, लय नको, पुरी खाणार आहे ना, तिखट नको ग.
ह्याची काय करायची आता? पेस्ट बनवून घ्यायची.
पेस्ट बनवून घ्या चांगली मस्तपैकी.
सर्वात काय टाकायचं आधी? तेल.
ऑइल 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 हा तेल, तेल टाकायचं तुमच्या इच्छेनुसार, इच्छेनुसार टाका तुमच्या.
नंतर गॅस चालू केलाय का?
त्यानंतर चालू सगळं त्या नको लय वाढवायला.
वाढवा ना.
त्यानंतर स्पून घ्या, हा स्पून म्हणतात त्याला.
कालवा तेवढं चांगलं बनलं पाहिजे, नाही तर
एक नंबर बनणार ना यार, असं कसं नाही,
बनणार. तुम्ही बनवलंय म्हणल्यावर
एक नंबर बनणार.
दोन नंबर बनणार.
सगळ्यांनी खायला या.
अहो भातातलं पाणी बघा
नाही
आहे ना, गॅस कमी कर. डायरेक्ट कांदा.
कांदा हे. त्यानंतर मिरची मिरची ॲड करा, दोन तीन मिरची ॲड करा. हां, छान असते मिरची ॲड केल्यानंतर.
हो राजा बाबू, तसं बोलायच नाही. धरा ही घ्या लसूण.
ते जरा बघ.
पाणी असलं बस झालं. आता झाकून ठेवा, शिजू दे.
त्यानंतर लसूण ॲड करा. लाल झालंय बरं का आपलं.
कांदा लाल झालाय काय? आता काय टाकायचं?
होणार ना, होणार ना भाऊ, काही टेन्शन घेताय तुम्ही.
आता काय टाकायचं? पेस्ट.
हम्म पेस्ट हळद, धन्यापूड, गरम मसाला.
हे काय आहे? धनेपूड, गरम मसाला.
गरम मसाला नाही ॲड झाला, गरम मसाला द्या मला.
वास तारीख किती आहे हो? अक्षयची चित्रपती काढून घ्यायची.
गरम मसाला हे ॲड करून हळद वगैरे सगळं ॲड करून
हळद, धनेपूड, गरम मसाला आणि लाल तिखट.
टाकायचं ना लाल तिखट. घ्या लाल तिखट. हा
ओ राजा, वास तर जोरात. ओ किती टाकलं? हा राजा, हो डॉक्टरची गाडी. हो
वास छान येतोय.
बघा, माझा असा व्हिडिओ कोण शूट करायला असलं ह कसलं व्हिडिओ उचलून.
त्यानंतर हे असा मसाला घ्या, त्यात टाकून मस्तपैकी सगळा.
कांदा, कोथिंबीर, टोमॅटो, लसूण आणि मिरची.
हां
अरे मिरची लय नाही ना व्हायची.
नाही नाही मिरची कशाला लय होते, त्यात जरा पाणी घे.
तुमचाच एक माझा.
नाही एवढा मोठा माझा तुझा आहे, तू चिकटलेस का तुला पैसा
अजून होता की पाणी.
थांबलाय का? मिक्स मिक्स सगळं. मग आपण होतो पाणी भरपूर.
किती तिघांपुरतं लय झालं.
हो
तिघांपुरतं पण पोरींपुरतं तो
उकळी उकळी फुटायला. हां, प्लेटमध्ये घ्यायचं फोडून.
एकच का सगळे?
एकच एकच एकच, सगळे नाही, एकच घ्यायचं अंड फोडून असं प्लेटमध्ये. हे सगळे उकळी थांबवून द्यायची. उकळी काय उकळीच होते ना.
हो हा थांबली
हां फक्त मागे सगळं थांबले पाहिजे.
थांबले की सगळे काय?
नाही नाही अजून येते ना तिकडं, थोडे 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 येते. त्यासाठी आपण ना थांबवायसाठी एक काम करू, असे हल्ले का नाही मग सगळे थांबवून देणार. Okay, easy easy option. त्यानंतर असं अंड सोडून द्यायचं.
अरे
ओके, मिक्स व्हेज जे बेबी पक्का कोण
बरोबर इथं टाका ना, हात तिथं मध्ये टाका ना.
मधोमध मधोमध एक टाकायचं आहे का तुझ्यासाठी?
हा हा ओके.
ओके ठीक आहे. हां मी तर दोन खाणार आहे, पुरुष नाही लागणार ना अजून. हां अजून एक टाकतो मी, विषय नाही. ओके ओके बेबी, घेऊ बसलं पाहिजे ना. सरक मग माझा हात धुऊ दे थोडासा. एक दोन मिनिटं हलवायचं नाही त्याला अजिबात. थोडंसं खोबरं टाकून घ्या. काय म्हणायचं खोबरं? हां
खोबरं पहिल्यांदा टाकायचं राहिलं
नाही, पहिल्यांदा ते ह्याच्यातच ॲड करायचं असतं ग, मसाल्यात ॲड करायचं असतं ते.
मसाल्यात.
आता राहिलं आपल्याला कसं आहे, आपण आप आपण काय प्रोफेशनल माणूस नाही आहे.
मला तर असं पण छान वाटतंय. कडी कट बघा ना, कट बघा ना.
त्यानंतर अशी कोथिंबीर टाकून घ्या मस्तपैकी, जास्ती कोथिंबीर टाकून घ्या, त्या जेणेकरून तुम्हाला असं चविष्ट लागल बघा, मस्त मस्त. आता एक मिनटं, हे अंड एकदम करी रेडी, पण एक तरी सुद्धा पाच दहा मिनटं वेट करा.
दाखवा दाखवा. दहा मिनिटं,
पाच हा पाच मिनटं, हो पाच मिनटं.
पाच मिनिटं म्हणा.
ते कुठे गेलं मधलं, कुठे गेलं? ठीक आहे, हे बी एक नंबर आहे अंड, हे बी एक नंबर आहे.
बोला इकडं. मस्त अशी Egg Curry बनवून तयार आहे.
मस्त अशी Egg Curry रेडी आहे. तर हे बघू शकता. या कोण घेतली
दाखवली की हो.
नाही, ही कुठं दाखवलंय?
हा ओके. हा
हे बघा, गोल गोल अंडे.
शिपाई आहे
<laughs>
काय झालं?
मारली कशा पाय?
सॉरी. तर फायनली Egg Curry बनवून तयार आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर काय करायचं बेबी?
शेअर.
व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला
लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, सबस्क्राईब सबस्क्राईब.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.
बाय.
पुन्हा भेटू.
बाय करा की हो इकडं.
बाय, पुन्हा भेटू पुढच्या वर्षी.
Bye बाय.
बाय.